मित्र हो, नमस्कार, जय भीम, जय महाराष्ट्र. मी आपला मित्र कांतिकुमार जैन, संपादक पोलखोल, आज लाईव्ह आलो आहे. आज मी विचार केला होता, आता SNJB शिक्षण संस्था चांदवड यांच्या बाबतीमध्ये आता मी काही बोलू नये, कारण की कुठपर्यंत बोलावं, कारण की प्रत्येक ठिकाणी हे पैसा ओतून तिथे कसं शांत करायचं, हे जैन समाजाच्या नावाला धब्बा आणि कलंक आहे. मी नाही त्यातली आणि कडी लावा आतली, त्याचं जिवंत उदाहरण SNJB शिक्षण संस्थेचे सर्वस्व बेबीलाल संचेती आणि वरून कीर्तन आतून तमाशा असलेला अजित सुराणा. हे माझे शत्रू नाही, हे जैन बंधू आहे. परंतु दिसतं तसं नसतं म्हणून जग फसतंय. समाजाला उल्लू कसं बनवायचं, समाजाच्या मोठ्या उद्योगपतीपासून दान कसा घ्यायचा, पैसे कसे काढायचे, यात डबल PhD असलेले ह्या SNJB शिक्षण संस्थेचे हे पदाधिकारी, त्यातल्या त्यात हे राहू आणि केतू रूपी बेबीलाल संचेती आणि अजित सुराणा. आज आपण परत हा व्हिडिओ घेण्याचं कारण आहे मित्रांनो, अखेरला खोट्या गोष्टीला पाप, जिथे पाप अति होतं ना, अति तेथे माती होते. मी परत एकदा सांगतोय, यांचे 100 पाप भरले आणि माझ्या या व्हिडिओ या बाबतीमध्ये व संपूर्ण गैरकारभाराची दखल महाराष्ट्राचे तरुण तडफदार आणि भ्रष्टाचाराचा कर्दनकाळ असे ज्यांनी संपूर्ण महाराष्ट्र मागच्या सरकारमध्ये गाजवलं, मागच्या सरकारच्या भ्रष्टाचाराचे ज्यांनी वाभाडे काढले, विरोधी पक्षनेता अंबादासजी दानवे यांनी याची अखेर दखल घेतली आणि ह्या संपूर्ण विषय समजून घेऊन दखल घेतल्यानंतर त्यांनी महाराष्ट्राचे वन खात्याचे अतिशय कर्तव्यदक्ष, खरंच वन खात्याला पहिल्यांदा असा एक अधिकारी मिळाला आहे की जे या खात्याचे अप्पर मुख्य सचिव आहेत, त्यांचं नाव आहे मिलिंद म्हैसकर. तसेच मुख्य सचिव सुजाता सौनिक मॅडम यांच्याकडे चौकशीसाठी अंबादासजी दानवे विरोधी पक्षनेत्यांनी आपलं पत्र 13 जूनला 13 जून 2025ला यांनी अखेरला आपलं पत्र पाठवलं आणि यामध्ये भ्रष्टाचारांना साथ देणारे, भ्रष्टाचारावर पांघरून घालणारे आणि कुंभमेळ्याची मलाई खाण्यासाठी ह्या नाशिकमध्ये आलेले आणि यांना हे म्हणतात की मी सगळे मंत्री संत्री खिशात ठेवतो, कारण असं हे जलज शर्मा, जलज, जलज यांचं नाव नको, जलद, पैसे खाण्यात जलद असं व्यक्तिमत्व असलेलं जलज शर्मा यांना सुद्धा विरोधी पक्षनेत्यांनी पत्र दिलंय चौकशीचं. मित्र हो, आणि हे वारंवार आता जलज शर्मा काय पठवतील की मागील विरोधी पक्षनेत्याच्या पत्रावर CID चौकशी लागली होती, ती चौकशी झाली. अरे काय चौकशी झाली? अहो जलज शर्मा, कम से कम ऊपर वाले से डरो. अजून तरुण आहात, पण एक दिवशी तुमच्या पापाचा घडा भरल्याशिवाय राहणार नाही. आणि तुम्ही स्वतः एक दिवशी तुम्ही कुठे असाल तुम्ही विचार करू शकत नाही, कारण की अशा भ्रष्टाचारी संचेती सुराणासारख्या या टोळीला तुम्ही साथ देताय. अहो तुम्ही जिल्हाधिकारी आहे, एक जिल्ह्याचा जिल्हाधिकारी म्हणजे मुख्यमंत्री असतो. आणि आता हे काय सांगतील की आता ती CID चौकशी झाली होती, ते विरोधी पक्षनेत्यांची होती. हो मित्रांनो, तर आज अखेरला यांचं विरोधी पक्षनेत्यांनी पत्र दिलंय. बघा हे पत्र, विरोधी पक्षनेत्यांनी अखेरला पत्र दिल्यामुळे आता हालचाल होणार. तरी सुद्धा हे गेंड्याच्या कातडीचे काय म्हणतील, हमारा कुछ नहीं होता, आमचं खरं आहे. जर हे खरंच जैन असेल आणि हे जैन रक्ताचे असतील तर यांनी वन खात्याच्या सगळ्या कागदपत्र विरोधी पक्ष नेत्याच्या समोर ठेवावे, तर हे खरंच जैन आहे. आणि यांच्याकडे जर कुठला भ्रष्टाचार जर निघाला नाही तर मुख्यमंत्री निधीला कांतिकुमार जैन 21 लक्ष रुपये देणार. हो मित्रांनो, मी देत नाहीये, हे मी देत नाहीये, असे अनेक लोक आहे की जैन साहेब आम्ही पैसे देऊ, पण हे आपण हे असं असं बोला. हो, 21 लक्ष किती होतात मुख्यमंत्री निधीमध्ये? कारण की सच को डर नहीं है, सत्यमेव जयते, हा पोलखोलचं हे ब्रीद वाक्य आहे. तर मित्र हो, सगळ्यात प्रथम लोकांना असं वाटायचं, आता परत कांतिकुमार जैनला गप्प बसवलं का? अहो, हे ज्या या शिक्षण संस्थेमध्ये पैसे खाणारे हे महाभ्रष्टाचारी मला काय विकत घेतील, हे तुम्ही स्वप्नातून काढून टाका मिस्टर बेबी डॉल उर्फ बेबीलाल संचेती आणि अजित सुराणा. बघा, थोडा विचार करा. अहो, इन्कम टॅक्सची ज्यावेळेस धाड होते त्यावेळेस आपण परेशान असतात. काय काय अनेक आपले उद्योग आहे, अनेक धंदे आहेत, अनेक हवाले टपाले काय काय चालतात ह्या शिक्षण संस्थेच्या नावा, शिक्षण संस्थेमधून आपण काय काय उद्योग करतायत. एकदा आता हे विरोधी पक्ष नेत्यांनी आवाज उचललाय, विधान परिषदेमध्ये ज्यावेळेस आवाज येईल मग आपल्याला माहीत पडेल की आता हे सत्य काय आहे. तर मित्र हो, ते मुद्दे मी आज परत एकदा आठवण करून देतोय आणि विरोधी पक्ष नेत्यांनी या बाबतीमध्ये आणि अप्पर सचिव वन खात्यांनी याची नोंद घ्यावी याकरता परत आठवणीसाठी वन खात्याच्या जमिनी खाऊन यांनी त्यावर ही शिक्षण संस्था उभी केलेली आहे. यांचे संपूर्ण कागदपत्र यांनी मिलिंद म्हैसकर साहेब आणि विरोधी पक्ष नेत्यांना दाखवाव्या. मुख्य सचिव यांच्या समोरही दाखल करण्याची हिंमत आहे. तुम्ही जैन आहात ना, भगवान महावीरचे शिष्य म्हणतात, का दाखवत नाही कागदपत्र आपण, का बोलत नाही? कारण की सर्वात महत्त्वाचे, जर हे सगळं खरं आहे, 1949 ते 1951ला नाशिकला कलेक्टर कोण होतं? माननीय विरोधी पक्षनेता साहेब, सर्वप्रथम आपण हे जाणून घ्या की 49 ते 51च्या काळात नाशिकला कलेक्टर कोण होते? CR Reddy होते. आणि यांनी एक पत्राचा आदेश आणलेले आहेत की यांना 4 हेक्टर जमीन भाडे तत्वावर दिलेली आहे. नाशिक कलेक्टर त्यावेळेस होते CR Reddy आणि यांनी GR Raddi, RADDI आणि होते REDDY Reddy, नाव होतं CR, यांनी केलंय GR. GR लक्षात घ्या, जर हे खरंच खानदानी जैन आहे याचा हे कागदपत्र आणण्याची हिंमत यांनी विरोधी पक्ष नेत्यांच्या समोर दाखवावी.
अपर मुख्य सचिव वन खात्यांनी याची चौकशी करावी की त्यावेळेस कलेक्टर कोण होते? सगळ्यात हा महत्वाचा प्रश्न. जलज शर्मा हे काही करणार नाही. उलट आता हा प्रश्न मिळालाय, जलज शर्मा म्हणतील लक्ष्मी बडी चंचल है, दक्षिणम समर्पयामी, हा मंत्र यांना लागू होईल. हो मित्रांनो, तर दानवे साहेब विरोधी पक्ष नेता महोदय, आपण सर्वप्रथम GR Reddy आणि CR Reddy याचा तपास करावा, कारण की यांनी ही बोगस जमीन 4 हेक्टर भाडे तत्वावर दिली म्हणतात. ही खोटी ऑर्डर, कारण की सर्वे नंबर 204 हा होता, परंतु त्यावेळेसच्या कलेक्टर GRच्या ऐवजी CRनी सर्वे नंबर 204 B केलाय. हा 204 B अचानक कोठून कसा पैदा केलाय? मूल बाळ पैदा व्हायला 9 महिने 9 दिवस लागतात आणि अचानक CRच्या ऐवजी GR रेड्डीनी 204 B कसा पैदा केला, कुठून पैदा केला, कसा कसा निर्माण झाला? उत्तर देण्याची हिंमत या अजित सुराणामध्ये आहेत का? मित्र हो, ही जागा वन खात्याने भाडे तत्वावर दिलेली होती, लीजवर दिली होती. आता ही SNJBची चांडाळ चौकडी, ही SNJB शिक्षण संस्था याच्यावर मालक कशी झाली याची चौकशी फॉरेस्ट खात्याने, ही फॉरेस्ट खात्याची जमीन आहे. आजही कढईपत्र जर पाहिले असता त्यावर 200 सर्वे नंबर फक्त 204 आहे. 204 B का नाहीये? कढईपत्रावर का नाही? 204 अ ब नाही. तसंच त्याच्यावर ती जागा कढईपत्रावर आजही सदरील जागा ही वन खात्याची दाखवली आहे. SNJBच्या ह्या अलीबाबा आणि हे 15 चोर यांची नाही. जाहीरपणे मी बोलतोय, ही यांची जागा नाही. मी हे सविस्तर आज देणार आहे. हा व्हिडिओ मोठा होईल, आपण अवश्य बघा. हे परत का देतोय? आता मिलिंद म्हैसकर सारखे निष्कलंक, निस्वार्थी, स्वच्छ आणि प्रामाणिक व्यक्ती या खात्याला मिळाला आहे. आता ते मागचे सचिव काय होते? अहो, त्यांनी मागच्या वन खात्याच्या सचिवांनी काय केलंय? मी नाव घेत नाही.
नागपूरमध्ये पुढाऱ्यांच्या घशात जमिनी घातल्या स्वतःच्या स्वार्थासाठी. असे महाभ्रष्टाचारी लोकही आहेत आणि असे प्रामाणिक म्हैसकर सारखेही लोक आहेत. तर म्हैसकर साहेबांच्या हे लक्षात यावं म्हणून मी आज हा परत एकदा मुद्दाम हा सर्व ही यांची पोल आहे. मला जैन समाजाचं कुठलंही वाईट व्हावं ही माझी इच्छा नाही. मनुष्य ज्या समाजात जन्म घेतो त्या समाजाचं ऋण मनुष्यावर असतं, याची जाणीव पोल खोलला आणि कांतिकुमारला चांगली आहे. तर सर्वात प्रथम कढई पत्रामध्ये 204च आणि वन खात्याची जमीन आहे, मग यांच्या मालकीची कशी आहे? म्हैसकर साहेब, सगळ्यात हा माझा पहिला प्रश्न आहे. तसेच वन खात्याच्या जमिनीवर, वन खात्याची ही जमिनी आहेत, याच्यावर ठाणे जनता सहकारी बँक, ठाणे जनता सहकारी bank branch Nashik, Nashik merchant cooperative bank Nashik, कोट्यवधी 6 कोटी 8 कोटी रुपयाचे कर्ज. अहो आम्ही 25,000चे कर्ज मिळत नाही आणि वन खात्याच्या जमिनीवरती यांना कर्ज कसं दिलंय? विरोधी पक्ष नेता महोदय, सगळ्यात मोठा प्रश्न आहे. या ठाणे जनता बँक याच्यामध्ये गोत्यात येणार, नाशिक मर्चंट कोऑपरेटिव्ह बँक गोत्यात येणार. आपण याची हे सगळं विधानसभेमध्ये हे गाजलंच पाहिजे. हे म्हणतात यांच्याकडे आहे, आम्ही जाहीरपणे माफी मागू. आणि परत हे जैन समाजाला, कारण की जैनच माणूस काय खोलतोय, कारण की ही समाजाची संस्था राहिलेली नाही. अल्पसंख्याक दर्जा यांनी घेतला, शासनाने अल्पसंख्याक दर्जा यांना कोणत्या वर्षी डिक्लेअर केलाय? सर्वात महत्त्वाचा मुद्दा, कोणत्या वर्षी डिक्लेअर केलाय आणि हे अल्पसंख्याकची सुविधा डिक्लेअर होण्याच्या 1.25 वर्ष अगोदर घेतायत. आंधळं दळताय, कुत्रं पीठ खाताय फक्त. हे अधिकारी महाभ्रष्ट, जिथे जाऊ तिथे खाऊ. यांना हे सोने हे तपासायला येतात तरी यांना सोन्याचे बिस्किट दिल्या जातात. असे हे शेठजी. आणि आता हे SNJB वाले म्हणतात की जोपर्यंत जलद शर्मा आहे, जलद जलद गतीने जे जिथं पैसे खातात, जलद गतीने ते सगळे काम करतात, ते आमचा पाठीराखा आहे, आमचं काही होत नाही, असं अजित सुराणा आणि बेबीलाल म्हणतात. मंत्री महोदय, थोडीशी तरी समाजाच्या हिताच्या दृष्टीने आपण पदावर बसलाय. देवेंद्र फडणवीसांच्या नावावरती हे सरकार आलंय. आज त्यांना कोणाला सोबत घेण्याची गरज नाही देवाभाऊंना.
देवाभाऊ वन मॅन शो, कारण की कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री असा महाराष्ट्राला मिळू शकत नाही. असं नाव म्हणजे फक्त एकमेव देवेंद्र फडणवीस आहे. तरी विरोधी पक्ष नेत्यांनी आता यांची संपूर्ण कुंडली मागवावी, आलीच पाहिजे. काही नाही, याची चौकशी झाली आहे, त्याची झाली आहे. अहो कागदपत्र जळाले म्हणतात. जर खोट्यात खोटारडं कोणी असेल जैन समाजामध्ये तर या SNJBची ही पूर्ण अलीबाबा आणि ही 15 लोकांची गँग आहे, यांच्यावरती कारवाई करा. आता इतक्या दिवस आम्ही गप्प, तर काही लोकांना वाटलं हे गप्प बसले का? नाही, हा घ्या अखेरला ऊपर वाले के पास देर है लेकिन अंधेर नहीं है. तर मित्र हो, अंबादासजी दानवे एक तर्रार नेता आहे, प्रथमतः आमदार, आणि आमदार झाल्याबरोबर उद्धव साहेबांनी त्यांच्यावर विरोधी पक्ष नेत्याची जबाबदारी सोडली, विधान परिषद गाजवून टाकली आहे. कारण की कसलीही भाड भीड न ठेवता, कारण की त्यांचं भवितव्य मोठं आहे, त्यांना पुढे जायचं आहे, म्हणून अनेक नेते आहेत. तसा कारोबार अंबादास दानवेंचा नाही. तर आता बघूया मित्र हो, आता यांच्या पापावर कोण झाकण टाकतंय आणि कोण काय करतंय. तर मित्र हो, माझा हा आजचा व्हिडिओ, आणि मी खरंच मिलिंद म्हैसकर सारख्या अधिकाऱ्यांचे अभिनंदन करतो की वन खात्याला असा अधिकारी मिळालाय आणि विरोधी पक्षनेत्यांनी याची दखल घेतली, त्याच्याबद्दल पोलखोल आभार मानतो. माझा व्हिडिओ आवडला असेल शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद, नमस्कार, जय भीम, जय महाराष्ट्र, जय हिंद.